नमस्कार, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe या यूट्यूब चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
नमस्कार मंडळी, आज आपण छोलेची भाजी करणार आहे. आता कधी कधी काय होतंय, भाज्या असूनही खाऊ वाटत नाही किंवा भाज्या नको वाटते, तर काहीतरी वेगळं म्हणून आपण मटकीची उसळ, याची उसळ ते करतो. तसंच त्याप्रमाणे मी रात्री हरभरे भिजू घातले होते, तर हे भिजून आपले असे होते. रात्री भिजून सकाळी उपसून घेतले आणि कुकरमध्ये 3-4 शिट्ट्यामध्ये आपण चांगले शिजून घेतलेले. ते असा कलर झाला आहे. तर ह्या अशा कलरमुळं हे दाखवले मी, हे भिजलेले असे हरभरे. आता छोलेच्या भाजीला काय मसाले लागणार आहेत ते सांगते. लसण घेतलेला आहे कुटून, टोमॅटो कापून घेतला, कांदा आणि कोथिंबीर. आता मसाले, धने पावडर घेतले आणि हा किचन किंग मसाला घेतला, गरम मसाला घेतला, मीठ, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, जिरे मोहरी आणि हळद. आता गॅस पेटवून कढई ठेवले, तेल टाकलेले, तेल गरम झाले. हे जिरे मोहरी घेतली होती का ती आपण तेलामध्ये टाकू. कढीपत्ता टाकू आता, लसण आणि कांदा. आता कांद्याला आपण परतून घेऊ. कांद्यामध्ये ना थोडंसं मीठ टाकते आपण, जे भाजीला मीठ घेतलं का त्याच्यामधलं, म्हणजे कांदा लवकर आपला परततो आणि नरम पण पडतो. आता कांदा चांगला परतलाय, आता टोमॅटो टाकून घेऊ, त्याला पण परतून घेऊ. तुम्ही याच्याऐवजी ना कापण्याच्या ऐवजी पेस्ट केली तरी चालते, पेस्ट केल्यावर पण छान होते. पण आता हे पण एकदम मऊ आपण शिजून घेणार आहे. याच्यामध्ये टोमॅटो आणि कांद्यामध्ये ना आपण मीठ टाकलेलं आहे ना, तर मीठाने एकदम नरमपणा येतो आणि एकदम बारीक असं कापलेलं आहे छान.
आपण काय करणार आहे, थोडं कमी गॅसवर ना झाकण ठेवते, म्हणजे ह्याला एकदम कांदा आणि टोमॅटो एकदम नरम होईल. टोमॅटो आणि कांदा चांगलं मऊ झालेलं आहे. आता आपण मसाले टाकून घेऊ. हे लाल तिखट घेतलेलं ते टाकू. कांदा लसूण मसाला, धने पावडर, किचन किंग मसाला, गरम मसाला आणि हळद आणि आपण मीठ चवीनुसार टाकायचं, तुम्हाला किती लागते तर. थोडीशी कोथिंबीर. आता आपण याला परतून घेऊ आणि थोडंसं परत याला पण झाकण ठेवणार आहे. आता मसाले पण टाकलेत ना, तर मसाल्यात ना थोडंसं पाणी टाकणार आहे आणि आपण मसाल्याला थोडं आणि कांदा टोमॅटोला शिजून घेणार आहे अजून डबल. तर थोडा वेळ मी झाकण ठेवते आणि शिजून घेऊ आपण मसाले. हे पहा, मसाले टाकल्यावर मस्त अजून कांदा आणि टोमॅटो चांगलं शिजले, एकदम असं आपण पेस्ट तयार करतो तसं झालेलं आहे. आता आपण हे हरभरे शिजून घेतलेले कुकरमध्ये एकदम नरम झालेले ते आपण आता हे टाकून देऊ. त्याच त्याच भाज्या रोज नको वाटल्या तर असं काहीतरी वेगळं म्हणल्यावर थोडं एखादी पोळी जास्त पण जाते आणि उन्हाळ्यात होतच आहे, भाज्या आवडतच नाही, तर मग असं काहीतरी बदल म्हणून आपण करायचं. आता आपली छोलेची भाजी थोडा वेळ अजून शिजू देणार आहे आपण. झाकण ठेवते आता. आता आपली छोले भाजी शिजलेली आहे. गॅस बंद करते आणि काढून घेते.
अशा प्रकारे छोलेची भाजी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.